नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दरोडा गुन्ह्यातील आरोपीतांचा शोध घेऊन तीन लाख सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, पाच आरोपी अटक, विमानतळ पोलिसांची कामगिरी. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांनी ऑपरेशन फ्लॅशआउट अंतर्गत जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना माली गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी साडेसात वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन विमानतळ हद्दीत माळ टेकडी ब्रिजच्या खाली सहा आरोपितांनी संगनमत करून खंजरचा धाक दाखवून दरोडा घातला होता. सदर गुन्ह्यात फिर्यादीचा मोटोरोला एच फोर्टीन कंपनीचा मोबाईल किंमत वीस हजार रुपयांचा जबरीने चोरून नेल्याने पोलीस स्टेशन विमानतळ गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दहा दोन बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास संबंधाने गुन्हे शोध पथक हे रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक शेख इलियास शेख इरफान वयवर्ष तेवीस राहणार पाकिजा नगर नांदेड, दोन मोहम्मद फिरोज मोहम्मद हमीद वयवर्ष एकोणावीस राहणार खुदबेनगर, तीन शेख शाहेद राहणार देगलूर नाका व तीन विधी संघर्ष बालक यांनी सदर गुन्हा केल्याचे समजले. त्यावरून गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी यातील आरोपी क्रमांक एक व दोन व दोन विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले मोटोरोला एच फोर्टीन कंपनीचा मोबाईल किंमत वीस हजार रुपयांचा व गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकली किंमत एक लाख पाच हजार रुपयांचा व दहा वेगवेगळ्या कंपनींचे मोबाईल किंमत दोन लाख दोन हजार रुपये असा एकूण तीन लाख सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त व एक खंजीर जप्त करण्यात आला आहे. दोन आरोपी फरार असून त्यांचा पण शोध घेणे चालू आहे. सदरचा गुन्हा घडल्यानंतर बारा तासांच्या आत चार आरोपितांना ताब्यात घेतले असून त्यात दोन सज्ञान असून दोन विधी संघर्ष बालक आहेत. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कीर्तिका सी एस सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग नांदेड शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विनोद साने, गुन्हे शोध पथकाचे police head constable Darasingh Rathod, Shaikh Javed, police constable Shaikh Shoaib, Rajesh Mane, Harpreet Singh Sukhai, Nagnath Swami, Digambar Doiphode, चालक पोलीस उपनिरीक्षक गोरख भोसीकर यांनी पार पाडून चांगली कामगिरी केली आहे. वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.